शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, शिरगाव, शाहूवाडी, बांबवडे, सरूड, आंबा या गावातील मंदिरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. भाविकांनी मंदिरात दिवसभर दर्शनासाठी गर्दी केली होती. शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव इथल्या श्री बालदास महाराज सेवा ट्रस्टच्या वतीनं गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. सकाळी श्री बालदास महाराज यांच्या मूर्तीला सुशीला मोरे, अलका खोपडे, एसाबाई वाडकर, सुनीता पाटील यांच्या हस्ते दुग्ध आणि पंचामृताचा अभिषेक घालण्यात आला. आरतीनंतर मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुलं करण्यात आलं. दुपारी श्री बालदास महाराज यांच्या मूर्तीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री सच्चिदानंद कुमारदास ब्रह्मचारी यांचं भगवद्गीतेवर व्याख्यान पार पडलं. मठात दिवसभर भजन, कीर्तन असे कार्यक्रम सुरू होते. भाविकांना महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. सायंकाळी शाहूवाडीतील आश्रमशाळेतील मुलांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. मलकापूरमधील विठ्ठल मंदिर, नरहरी मंदिर, गजानन महाराज मंदिर इथं गुरुपौर्णिमेचे कार्यक्रम झाले. यावेळी बालदास महाराज ट्रस्टचे अध्यक्ष रंगराव खोपडे, सचिव G M Patil, Abaji More, Sadhu Patil, Dnyaneshwar Patil, Sanjay Patil, S D Patil, Janardan Gurav यांच्यासह बालदास महाराज ट्रस्टचे सदस्य, ग्रामस्थ आणि भाविक उपस्थित होते.